Nandgaon Khandeshwar तालुक्यातील धानोरा शिक्रा येथील गेल्या आठ ते दहा दिवसापासून नळ योजनेचा बट्टाबोळ झालेला दिसून येत आहे. गावचे पाणी योजनेचा पाणी पुरवठा आठ ते दहा दिवसापासून बंद असल्यामुळे ग्रामस्थांना पिण्याचे पाणी दुसरे काही उपाययोजना नसल्यामुळे गावातील हातपंप सुद्धा पाणी पिण्याच्या योग्य नसल्याने सरपंचकडे विनंती करून सुद्धा काही उपाययोजना केल्या नसल्यामुळे व उघडाउघडीचे उत्तर देत असल्याने ग्रामस्थांनी पिण्याच्या पाणी थेट गट विकास अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या मांडला. त्यामुळे पंचायत समितीच्या आवारातील तणावाचे वातावरण काही काळ निर्माण झालेले दिसून आले होते. त्यावेळी उपस्थितीमध्ये ग्रामपंचायत सदस्य भावेश ताटकिडे, भारत कांबळे, गणेश राजूरकर, निरंजन भुईबांडे, अशोक राजूरकर, हमराज नवरंगे, शेखर ठाकरे, नरेश काटकिडे, अमोल पडोळे, संजय मेश्राम, दिनेश ठाकरे, राहुल पडोळे, किशोर गरड, अतुल शिखरे, राजू मेश्राम, रामपाल भद्रे, विकास शिंदे, सुखदेव शिंदे, रुपेश धूल, रवींद्र नवरंगे, फुलचंद मारबंदे, रोशन मारबंदे, किशोर मेश्राम, प्रतीक भुईबांडे, सौरभ काटकिडे, गौरव राजूरकर, दीपक कातकिडे, सचिन राजूरकर, परेश मेश्राम, विकास शेंडे, प्रकाश खमरे, पंकज भुईबांडे, मयूर राजूरकर, सजोग शेंडे, राज ठाकरे, प्रतीक ठाकरे, आशिष कांबळे, विनोद मून, साहेब देवपारे, मारुती बागडे, सुरेंद्र ढवळे, दिलीप मेश्राम, हिम्मत मालगाव, लक्ष्मण बारबदे, सिद्धार्थ धूल, दशरथ बारबदे, दादा पाटील, आकाश कांबळे, शीतल शेंडे, चंदा नवरंगे, ज्योती कातकिडे, अर्चना नवरंगे, मंदा शेडे, मालू जुनघरे, आशा जगताप, इंदू पाटील, सीमा राजूरकर, शिका धूल, सुनंदा कांबळे, मीरा शेडे उपस्थित होते. Pawan Thakare, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.